An exclusive collection of gold jewelry by PNG.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
कोल्हापूरमध्ये खंडपीठासाठी माझा पाठपुरावा राहील. सुधीरदादा गाडगीळ वकील संघटनेबरोबर चर्चा. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोल्हापूर येथे स्थापन व्हावे यासाठी गेली काही वर्ष प्रयत्न सुरू आहेत. या मागणीला माझा पूर्ण पाठिंबा असून ती प्रत्यक्षात यावी यासाठी मी शासनाकडे सातत्याने पाठपुरावा करीन, अशी ग्वाही आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी दिली. सांगली वकील संघटनेच्या कार्यालयाला त्यांनी भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. आमदार गाडगीळ म्हणाले, सांगली शहर तसेच मतदारसंघ अत्याधुनिक, सुसज्ज आणि समृद्ध व्हावा. येथे सर्व नागरी सुविधा उपलब्ध व्हाव्यात. क्रीडा क्षेत्र अधिकाधिक विकसित व्हावे असे माझे स्वप्न आहे. त्या दृष्टीने मी काम करत आहे. गेल्या 10 वर्षात आपण काही पायाभूत सुविधा येथे निर्माण केल्या. यापुढे आपल्याला अधिक समृद्धीच्या दिशेने वाटचाल करायची आहे. ते म्हणाले, सांगलीतील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियममध्ये 400 मीटरचा सिंथेटिक ट्रॅक तसेच मैदानी खेळासाठी व्यवस्था मला करायची आहे. त्यासाठी मी निधीसुद्धा मंजूर करून आणला. सांगलीत बॅडमिंटन कोर्ट उभे करायचं, छत्रपती संभाजी महाराज क्रीडा संकुलही मी उभे करणार आहे. ते म्हणाले, वकिलांच्या कोणत्याही समस्या मला तुम्ही सांगा, मी त्या सोडवण्याचा निश्चितच प्रयत्न करेन. संघटनेचे उपाध्यक्ष विजय गाडेकर यांनी प्रास्ताविक केले. त्यांनी सुधीरदादा गाडगीळ यांनी गेल्या 10 वर्षात केलेल्या कामाची माहिती दिली. ज्येष्ठ विधिज्ञ ST Jadhav, वकील संघटनेचे सचिव अमोल पाटील, महिला सचिव पल्लवी कांते, माजी अध्यक्ष प्रताप हरुगडे, योगेश कुलकर्णी, सर्जेराव मोहिते, गोपाळ मैनकर, विक्रम पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने वकील या ठिकाणी उपस्थित होते. अशाच ताज्या घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.
Subscribe करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.